नमस्ते, जय शिवराय सर्वांना. आपण बघत आहोत मागील बऱ्याच काळापासून crime भयंकर वाढत आहे. जगभरात अनेक प्रकारचे अनेक crime घडतात, परंतु क्राईमच्या बाबतीत महाराष्ट्र देखील मागे राहिलेला नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावागावात हे crime घडत असतात. काही crime हे समोर येतात तर काही crime तेथेच दडपले जातात. क्राईमच्या बाबतीत Pune परिसर देखील काही मागे राहिलेला नाही. आजची ही जी घटना घडली आहे देहूच्या तळवडे परिसरातील घटना आहे, जेथे एका लेबर कॉन्ट्रॅक्टरच्या पत्नीने त्याच्याच मजुराशी विवाहबाह्य संबंध म्हणजे अनैतिक संबंध प्रस्थापित केले. त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरने जेव्हा आपल्याच पत्नी आणि लेबरचा हा रंगारंग कार्यक्रम समोरासमोर त्याच्या डोळ्यासमोर बघितला तेव्हा त्याने भयंकर पाऊल उचलले, जे की साहजिकच कोणताही पती उचलू शकतो. काही लोक शांत डोक्याचे असतात, ते शांततेने काम करतात, पोलीस कंप्लेंट वगैरे करतात किंवा डिवोर्स देण्याचाही एक प्रकार असतो. परंतु ह्या लेबर कॉन्ट्रॅक्टरला आपला राग अनावर झाला नाही आणि त्याच्या हातून हा crime घडला. तर झाले असे की एका मध्यरात्री त्याने आपल्या घराशेजारी आपल्या पत्नी आणि आपलाच एका लेबरला रंगे हात पकडले. दोघांचे एकमेकांसोबत गप्पा गोष्टी चालल्या होता गप्पा गोष्टी चालल्या होत्या हातात हात घेऊन. या लेबर कॉन्ट्रॅक्टरला आपल्या पत्नीबद्दल आधीच संशय होता. एके दिवशी मध्यरात्री लेबर कॉन्ट्रॅक्टर जेव्हा घराच्या बाहेर येतो तेव्हा घराशेजारी बघतो तर त्याचा एक मजूर त्याच्या पत्नीसोबत किंवा उद्धट चाळे त्यांचे सुरू असलेले असतात. जेव्हा हा लेबर कॉन्ट्रॅक्टर बघतो तेव्हा तो मागचा पुढचा काही विचार न करता सिमेंटचा एक ब्लॉकेज घेतो आणि दोघांवरही प्रतिहल्ला करतो. हल्ला इतका जोरदार होता की त्याची पत्नी आणि त्या मजुराचा जागीच मृत्यू होतो. त्यानंतर त्याच्यावर रितसर पोलीस कंप्लेंट करण्यात येते. घटनेनंतर पोलीस काही तासातच त्याला अरेस्ट करतात. पोलिसांकडून अशी माहिती मिळत आहे की लेबर कॉन्ट्रॅक्टर साबळे आणि त्याच्या पत्नीचा हा दुसरा विवाह होता. त्याच्या पत्नीला विवाह अगोदर दोन अपत्ये देखील होती. म्हणजे पहिला नवरा म्हणजे पहिला नवरा सोडून आलेली स्त्री दुसऱ्या नवऱ्यासोबत देखील प्रामाणिक राहिली नाही. तिने तिसरा प्रियकर गाठला आणि त्याच्यासोबत रंगारंग कार्यक्रम सुरू केला. खरं तर चूक त्याच्या पत्नीची देखील होती. जर तिने असे शेण खाल्ले नसते तर याला कदाचित हे पाऊल उचलावे लागले नसते. आता यानंतर पत्नीचाही जीव गेला आणि त्या मुलांचा बाप देखील जेलमध्ये जाणार. असं म्हणतात की राग हा वेळ आल्यावर आलाच पाहिजे, पण राग हा माणसाचा शत्रू देखील आहे.
रागात माणूस असे काही पाऊल उचलतो की ज्याने स्वतःचे आयुष्य तर खराब होतेच, परंतु त्या त्यामागे त्याच्या मुलांची, परिवाराची, सर्वांचे भविष्य हे अंधकारमय होत असते. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रास देण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. सावधान रहा, सतर्क रहा आणि असेच crime व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.